नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. जुन्नर नारायणगाव रोड म्हणजे जुन्नरमध्येच इथं रविराज ऑटो हे जे दिसतंय इथंच HSRP ह्या नंबर प्लेट म्हणजे शासनाने ज्या नवीन नंबर प्लेट आले त्याचं हे एजन्सी आहे. आणि इथं सकाळपासून शेकडो लोक होती, काही लोक निघूनही गेलेली आहेत, येत आहेत जात आहेत. आजची काही लोकांची अपॉइंटमेंट आहे, ती लोक या ठिकाणी वाट पाहत आहेत कधी एकदा हे दुकान काय जे आहे यांचं आहे ते उघडते. म्हणजे दररोज हे ओपन असतं आणि मोठ्या प्रमाणात गर्दी पण असते, परंतु आज हे बंद आहे. तर काही इथले लोक आहेत. तुम्ही कुठून आलात?
ओतूर.
कशाला आलात?
नंबर प्लेट टाकायला.
काय झालं आज?
काय झालं, बंद करून गेलेत त्यांना.
बोला.
मी सांगतो, मी 8ला इथं आलो.
सकाळी?
हा, 8ला इथं आलो. तो एक तिथं पोरगा माणूस होता मन्यार म्हणून, आणि तो माणूस आला आणि तिथं बसला. तुम्हाला अरे टाईम झाला आहे, मग मी किती केव्हापासून आलोय, तुम्हाला तुला काय करायचं कर जा, मी नाही खोली जा. आणि त्याचं ते चिठ्ठीवरचं ते मला काही वाचता येत नाही, त्याचा नंबर पाहिला तुम्हाला 5 वाजता तुला टायमिंग आहे, नाही खोली जा असं. आणि तो गेला निघून. तिथे दोन पोरं पण आली होती, ते पोरांना त्यांनी फोन करून बोलावलं तिकडे, ते गेली पण.
बर, म्हणजे मनेर नावाच्या माणसानी अगोदर नंबर शेवटला असताना आधी घे म्हणून दबाव आणला असं आणि मग ती पोरं पळून गेली.
हा, आधी दबाव आणला, असा दबाव आणला. पळून गेली ती, नाही खोली जा म्हणला, तुम्हाला काय करायचं ते करा.
किती लोक होती तेव्हा?
तेव्हा जवळजवळ 50 लोक होती इथं, 200-250 लोक असेल तेव्हा बी.
आता 8 वाजल्यापासून तुम्ही इथंच आहेत.
मी पहिला नंबर माझा पहिला इथं लावला होता मी, म्हणलं बस सकाळच्या पारी आपलं जाऊन यावं करून.
तुम्ही त्या मुलांना विनंती नाही केली का?
अहो, बस विनंती करत होती तुम्हाला नाही खुली जा, काय करायचं करा जा.
हम्म?
तुम्हाला पोलीस कंप्लेंट करा, काय करायचं, मी येत नाही म्हणला तो.
पण साहेब, हा त्यांचा वैयक्तिक वाद झालेला, हा इतक्या जनतेवर का काढायचा त्यांनी? मग त्यांनी एजन्सी त्यांनी घेतली, ही एजन्सी कोणासाठी घेतली? लोकांसाठी घेतली की त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक वादासाठी घेतली? ही त्यांनी एवढी जनता येऊन बसली, कशासाठी येऊन बसली? हे बाबा सकाळी बोरीपासून आलेत, सकाळी 8 वाजल्यापासून इथे बसले, मी 10 वाजल्यापासून इथे बसलोय का? मग यांनी एकच एजन्सी का द्यावं जुन्नरसाठी? मग 2-3 एजन्सी द्यावा ना यांनी, RTO साहेबांनी पण.
तो मोबाईल इथं नंबर इथं लिहित नाही, काही नाही.
नंबर पण नाही या पार्टीवर.
कॉन्टॅक्ट करायचं ते म्हणे तुमच्या पावतीवर नंबर असेल त्यावर कॉन्टॅक्ट करा.
कंपनीशी कॉन्टॅक्ट करा वेबसाईट.
हा, तो म्हणतो आमच्या आम्हाला काय जरूर नाही म्हणला, आम्ही चालू दुकान हे बंद करून.
मग आता तुमचं म्हणणं आहे तर जरूरत नाही तर तुम्ही खोललं कशाला?
अहो, त्यांनी मग खोललंच कशाला ना मग? मला तेच म्हणायचं ना, तो वैयक्तिक वाद आहे तुमचा कोणता एक आता एका कस्टमर संग झालाय, पण तो इथं जनतेवर का त्यांनी काढावं, मला असं विचारायचं होतं.
ना, आम्ही पैसे भरले साहेब. अरे वाद होते पण लोक ते ह्याच्यात आले होते ना ते.
तुम्ही कुठून आलात?
मी जुन्नरच आला मी.
तुम्ही कुठून आलात?
सोमतवाडी.
सोमतवाडी. तुम्ही?
मी वडोदरून आलो.
वडोदरून आलात. बाबा, काय त्यांची काय भांडणं मारामारी झाली का?
नाही, मारामारी काहीच नाही झालं त्याची, ही अशीच फक्त बाताबातीच फक्त, बाकी काहीच नाही. मी कांदळी वडगाव वरून आलेलो आहे.
मग फोन नंबरवर त्यांच्या फोन केला का तुम्ही?
नाही नाही, नंबरच नाही.
फोन करणार हो. नंबरच नाही ना इथं, काय फोन करायचा कसं?
तुम्ही कुठून आलात?
आम्ही कबाडवाडी.
किती वाजता?
मी 2 तास झाले येऊन बसले.
मी धरलाच आहे, मामाची गाडी, मामा मडवरून आले.
मी डिंगोरवरून आलो.
बोरीवरून आलो आम्ही.
आता किती वेळ थांबणार?
आता बघू किती वेळ थांबत, आता वाट बघत 1-2 तास अजून.
वडगाव कांदळीवरून आलो.
नारायणगाववरून.
आता समजा आजची अपॉइंटमेंट तुमच्या लोकांची संपली, समजा आलंच नाही, मग कसं?
मग काय करायचं आता आम्ही? आम्ही काय करायचं? आम्ही आता पैसे भरलेले.
आलोय ना, आजची तारीख दिली त्याप्रमाणे आलोय, पण इथं बंद आहे सगळे, सकाळपासून लाईन लागली.
आज जी डेट दिली, आजची डेट ही सगळ्या लोकांना आजची डेट दिली. मग आजची डेट जर होऊन गेली तर उद्या ती डेट येणार आहे. उद्याच्या डेटला त्यांना तुमचा नंबर नाही असं बोललो, आम्ही काय करायचं?
आमच्याकडे मोबाईलमध्ये सगळं डिटेलमध्ये आहे, पण त्यांनीच आम्हाला व्यवस्थित माहिती द्यायला पाहिजे ना.
फोन नंबर आहे त्यांचा?
तर तो म्हणतो आमच्या पावतीमध्ये फोन नंबर आहे, त्याशी कॉन्टॅक्ट करा.
मग केला का कॉन्टॅक्ट करू?
आम्ही तो इथं आला होता ना माणूस, तो तो निघून गेला तो.
फोन नाही उचलत.
नंबर आहे तुमच्याकडे?
फोन केला तर फोन नाही उचलीत. एक तास झाले फोन
आहे त्यांच्याकडे नंबर त्यांचा.
नाही नाही, कसं आहे का, मी सुद्धा त्यांना फोन केला होता, तर त्याचं असं म्हणणं आहे त्या मुलांचं का इथली काही लोक आहेत ती आम्हाला अपमान करतात लोकांमध्ये नंबर आधी घेण्यावरून, त्यामुळं आमचा अपमान होला, आम्हाला काही नको.
अपमान काय झाला ना, काय नाही.
आमच्या समोर झालंच नाही साहेब.
असं काय नाही झालं.
आता तो वयस्कर लोकांसंग नीट बोलत नाही तो पोर काय आहे, वयस्वृद्ध काय काय लोक होते ना, त्याच्या नीट चर्चा करायला पाहिजे ना, तुम्ही समजून सांगायला पाहिजे का नाही, बरोबर का नाही?
आता मी सकाळी 8 वाजता आले बघा ना, आहे का इथं पाणी प्यायला आहे का नाश्त्याला आहे का इथं काय करायचं आम्ही? एक तर मला एक तर डायबिटी.
तो म्हणला दुकान मी बंद करतो, तुम्हाला काय करायचं करा.
एका व्यक्तीबरोबर वादिवाद झाला, त्याच्यावरून त्यांनी वाढत गेला वादिवाद, त्याच्यावरून त्यांनी निर्णय घेतला की मी उघडत नाही, बंद करून जातो.
तुम्हाला काय कोणतं
विचारा का हो?
हा, काय करायचं करा म्हणलं. तसं काय करायचं आम्ही?
सकाळी किती लोक होते, आता किती आहेत?
अहो, आता सकाळी काय नव्हते, 10-12 लोक होते, आता किती?
नाही नाही,
तेव्हा 5-50 लोक होते.
100-200 लोक इथे येऊन गेले.
येऊन गेले. आता मी त्यांना म्हणलं थांबा.
येऊन गेली काही.
तो सविस्तर माहिती देत
आम्ही हिवरे बुद्रुक मधून आलो.
एवढं लांबून. हे जुन्नर मध्ये एवढंच आहे काही?
आता एकच आहे वाटतं इथं.
काम वगैरे सगळे सोडून आले.
तर RTO डिपार्टमेंटला आमची विनंती आहे की RTO डिपार्टमेंटनी इथं हे ज्या नवीन नंबर प्लेटसाठी हे जे सेंटर नेमलेलं आहे या ठिकाणी जी काही मुलं जे काम करत आहेत तर त्यांनी आता काहीतरी क्षुल्लक काही वाद झाला आणि जनतेच्या ज्या संपर्कातली जी दुकानं होतात काही ना काही लोक काही असतातच, ते यांनी ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. परंतु त्यांच्या क्षुल्लक झालेल्या वादाचा पायी ह्या आता शेकडो लोकांना आता ताटकळत या ठिकाणी उभं राहावं लागतंय. लोक त्या व्यक्तींना फोन करतायत, ती समोरची लोक फोन उचलत नाही. मी देखील मगाशी मला अनेक लोकांचे फोन आले, मी फोन केला होता त्यांना, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला ते सतत अपमान होतोय, त्यामुळं आम्हाला पैसे नको आणि ते सेंटर पण नको, ते कंपनीवाले पाहून घेतील. तर मी त्यांच्याकडं कंपनीचा मोबाईल नंबरही त्यांच्याकडं मागणी केली, पण त्यांनी दिला नाही. ते म्हटले फक्त ईमेल आहे, आम्ही ईमेलवरच ते कंपनीशी संपर्क साधत असतो.
एवढी सगळी लोक आहेत आणि आजची अपॉइंटमेंट जर समजा त्यांची संपली तर उद्या त्यांना अपॉइंटमेंट ते कशी घेणार आणि किती महिने वाट पाहावी लागणार? आता ही शेकडो लोक या ठिकाणी थांबलेली आहेत सकाळपासून. तर RTO डिपार्टमेंटनी तात्काळ याची दखल घेणं गरजेचं आहे. जी काय तक्रार होती त्याला पोलीस आहे, वेगवेगळ्या पद्धती आहेत, परंतु अशा पद्धतीने एका दोघांच्या पायी ह्या लोकांना ह्या ज्या एजन्सीने आता हा त्रास दिलेला आहे, या एजन्सीवर RTO डिपार्टमेंटनी योग्य ती कारवाई करावी. जुन्नर टाइम, जुन्नर.